तुम्ही पण हे ऐकताना बघताना तुम्हालाही तेच वाटत असेल की हातात काठी असेल तर आत्ता जाऊन त्या व्यक्तीला मी मारेल.
कुठेतरी असलं घाण काम होतं आहे. आपण त्या न्यूज तर खूप शेअर करतो,
लिटरली ते जे पॅरेंट्स आहेत ते रडत होते की माझ्या आमच्या आजूबाजूचे लोक आमच्यासोबत आता खूप विचित्र नजरेने आमच्याकडे बघतात. आणि जेव्हा आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही रोज बघतो बघत होतो, आम्ही खूप डिस्टर्ब होत होतो या सगळ्या गोष्टींमुळे. पण तेच आहे ना, युट्यूबवर भारताचं मटेरियल सगळं अवेलेबल आहे, तेच तुम्ही जर्मनीचं किंवा बाकी कंट्रीचं सर्च करायला जाल तर तुम्हाला नाही मिळणार.
तुम्हाला नाही मिळणार.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर बरेच दिवसांपासून मला ॲक्च्युली कॉमेंट्स येत होता की तुम्ही व्हिडिओ रोज का अपलोड करत नाही. इंस्टाग्रामवर पण खूप मेसेजेस आले, कॉमेंट्स आल्या. आणि सध्या काय होत आहे ना की आम्ही जेव्हा पण आमच्या आता सध्या समर सीझन सुरू आहे, मैत्रिणींशी भेटीगाठी होते, परत आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला, तिथे पण बऱ्याचशा लोकांसोबत आम्ही भेटलो. तर अशा वेळेस ना एकच सध्या टॉपिक सुरू आहे बोलताना, आणि आम आमच्याही घरामध्ये तेच एक विषय सुरू आहे. घरी बोलत असताना पण फोनवर तोच एक विषय सुरू आहे आणि आपल्या मित्र मित्रपरिवारासोबत भेटल्यानंतरही ॲक्च्युली तोच एक विषय सुरू आहे. आणि तुम्ही गेस केलंच असेल, तो म्हणजे सध्या ज्या आपल्या भारतामध्ये सिच्युएशन सुरू आहे, कोलकाता केस झाली आहे किंवा आणखी भरपूरशा केसेस झालेल्या आहेत ज्या उघडकीस आल्या आणि सोशल मीडियाद्वारे त्या खूप जास्ती पसरत आहे. त्याच्यामुळे जो त्याच्यामुळे जे एक वातावरण निर्माण झालेलं आहे, एक भीती पण निर्माण झालेली आहे आणि आपल्या मनामध्ये ती खंत पण वाटते की असं का होत आहे. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक माझा वेगळा होता, जे आपल्या महाराष्ट्र सरकारने जर्मनीसोबत करार केलेला आहे जॉब्स रिलेटेड, त्याबद्दल मी संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार होती. पण माहितीने माझ्याकडनं राहायला नाही गेलं आणि मला आज या सगळ्या गोष्टींबद्दल बोलायचं आहे ज्या सगळ्या गोष्टी आपल्या भारतामध्ये सुरू आहेत. तर रजत सुद्धा सोबत या व्हिडिओमध्ये येणारच आहे, तर आपण या व्हिडिओला कंटिन्यू करूया. तुम्ही पण सगळ्यांनी ह्या सगळ्या व्हिडिओज ऑलरेडी न्यूजमध्ये बघितलेल्या असेल, ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली आम्हाला आमच्या मनातलं बोलायचं आहे. जसं आम्ही आमच्या फ्रेंड्ससोबत बोलतो, त्यांचे मतं जाणून घेतो, आम्हाला जे वाटतं खंत किंवा आमच्या मनामध्ये जो राग होतो त्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्यानंतर, बघितल्यानंतर, तर त्या गोष्टी एक तुम्हाला ॲज अ फॅमिली मेंबर तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. तर आता नुकतंच परवाच्या दिवशी आम्ही रक्षाबंधनासाठी आमच्या फ्रेंड्सकडे गेलो आणि जस्ट त्यांना विचारलं की कशा आहेत तुमच्या मुली वगैरे, आणि त्यांच्या मुली ॲक्च्युली इंडियाला राहतात. तर मी त्यांना विचारलं की काय शाळेत वगैरे शाळा वगैरे झाली असेल आता झोपल्या असतील त्या, असं जस्ट आमचं डिस्कशन सुरू होतं. तर ते म्हटले की नाही नाही आज ना त्यांची सुट्टी होती. तर म्हटलं का बरं रक्षाबंधन रिलेटेड का? तर ते म्हटले की नाही सुट्टी नाही आहे, पण ज्या ठिकाणी ते राहतात तिथे जवळपास एका तीन वर्षाच्या मुलीवर एक वाईट कृत्य झालं, त्याच्यामुळे त्यांनी शाळा बंद ठेवल्या त्या दिवशी. आणि त्यांच्या मुली पण खूप छोट्या आहेत, तर असं त्यांना पण एक टेन्शन आलं की मी बाहेर राहतो, माझी वाईफ माझ्या मुली दोघी छोट्या आहेत आणि एक तर दोन वर्षाची आहे, एक साडेतीन चार वर्षाची आहे. तर त्याच्यामुळे त्यांना पण एक मनात भीती की बापरे असं खूप होत आहे आणि सगळ्या गोष्टी. तर हेच आम्ही त्या त्या दिवशी पण आमचं रक्षाबंधन थोडक्यातच आटोपलं. पण त्यानंतर सविस्तर आमचं ह्याच एक डिस्कशन होतं की या सगळ्या ज्या गोष्टी आहे भारतामध्ये, असं नाही की आता आताच होत आहे, अगोदरही होत असतील, पण आता सोशल मीडिया इतकं स्ट्रॉंग आहे की सोशल मीडियाद्वारे प्रत्येकापर्यंत ती गोष्ट पोहोचते. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे इथे ही सांगायची आहे की जसं आपण म्हणतो इंटरनेट, मला इंटरनेटबद्दल पण बोलायचं आहे. मी बऱ्याचशा गोष्टी मला मांडायच्या आहे तुमच्यासमोर, म्हणून मी लिहून पण मी लिहून सुद्धा ठेवल्या. आता या सोशल मीडियाद्वारे आपल्याला चांगल्या गोष्टी पण माहिती पडतात, वाईट गोष्टी पण माहिती पडतात. चांगली ही गोष्ट आहे की ह्या सगळ्या बाबी होतात आहे. न्यूजमध्ये आपण ज-, सहसा काय होतं की ज्येष्ठ नागरिक जे आहे न्यूजपेपर वाचतात किंवा बऱ्याचशा लोकांना आवड पण असते, जे आपल्या वयाचे असते ते पण न्यूजपेपर वाचतात किंवा न्यूज बघतात. पण बरेचसे लोक आहे न्यूज पाहायला टाळतात. पण आजकाल इंस्टाग्राम, यूट्यूब या सगळ्या सोर्सेसमुळे प्रत्येकाला ती न्यूज पोहोचते. आणि आता असं झालेलं आहे, या सगळ्या घटना ज्या होतात आहे ते प्रत्येक जणांना असं वाटतं की नाही, ही शेअर झाली पाहिजे जास्तीत जास्त. आणि जेव्हा आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही रोज बघतो बघत होतो, आम्ही खूप डिस्टर्ब होत होतो या सगळ्या गोष्टींमुळे की असं का होत आहे. तर तीन वर्षाची मुलगी ही किती छोटी असते आणि या सगळ्या गोष्टींवर आणि या सगळ्या छोट्या छोट्या मुलांवर, मुलींवर, असं म्हणत नाही की मुलींवरच या सगळ्या गोष्टी होतात आहे, मुलांवर सुद्धा या सगळ्या गोष्टी होतात आहे आणि आता त्या हळूहळू बाहेर निघत आहे. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर रिसेंटली आता बुलढाण्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे, अकोल्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे की शाळेतली टीचर आठव्या वर्गातल्या मुलींना काहीतरी वाईट जे व्हिडिओज आहे, घाणेरडे व्हिडिओज दाखवून त्यांना चुकीच्या पद्धतीने त्यांना स्पर्श करणं आणि या सगळ्या गोष्टी करणं. आणि थँकफुली त्या सहाही मुलींनी त्यांच्या पॅरेंट्सला एक गोष्ट कन्वे केली आणि त्यांच्या पॅरेंट्सनी एक पुढाकार घेतला आणि त्या टीचरला सगळ्यांसमोर आणलं आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्या समाजामध्ये एक गोष्ट मला फक्त एक नाही आवडली, ज्या न्यूज आमच्या समोर आल्या आणि मी ज्याही गोष्टी आता बोलत आहे त्याच्या सगळ्या लिंक्स जे आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्कीच ॲड करेल, सो that तुम्हाला एक रिअल काय आहे, तुमच्याकडनं काही सुटलं असेल तर तुम्हाला पाहायला मिळेल. पण त्याच ठिकाणी बऱ्याचशा यूट्यूबर्सनी, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्सनी जे व्हिडिओज बनवतात त्यांनी ज्यांच्यावर अत्याचार झाले आहेत त्या लोकांचे, त्या मुलींचे सर्रास फोटो, त्यांची ते कुठे राहतात, काय राहतात, जवळपास त्यांची एक आयडेंटिटी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ती एक गोष्ट मला खरंच बिल म्हणजे खरंच आवडलेली नाही की ज्या मुलीवर अत्याचार झाला आहे, खूप चुकीची गोष्ट आहे ही, की त्या व्यक्तीवर अशी गोष्ट व्हायलाच पाहिजे नव्हती. ती सगळी दुर्दैवाने झाली आणि खरंच ते गोष्टी ऐकूनच आपल्याला संताप येतो, राग येतो की समोरचा व्यक्ती असं कसं करू शकतो म्हणून. आणि बाकीचे काही लोक त्या लोकांचे, त्या मुलींचे फोटोज घेऊन व्हिडिओज बनवतात, तर ते एक अजिबात खरंच चांगलं वाटलं नाही. ब्लर करा त्यांचे चेहरे, किंवा तुम्हाला दाखवायचंच आहे तर जो गुन्हेगार आहे ना त्याचे फोटो टाका आणि त्यांना जास्तीत जास्त व्हायरल करा, जेणेकरून जर तो पकडला नसेल गेला ना तो पकडला जाईल कोणाच्या तरी नजरेत येऊन.
पण मुलींचे जे विक्टिम्स आहेत त्यांचे फोटोज टाकू नका, त्यांचे ॲड्रेस टाकू नका. का बरं ही गोष्ट मी म्हणत आहे, मी एक लिंक शेअर करते डिस्क्रिप्शनमध्ये, ती तुम्ही बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की रिसेंटली आता एक अजून एक फॅमिली आहे, त्या तीन फॅमिलीमधनं तीन बहुतेक मुली आहेत, त्या किडनॅप झाल्या होत्या, दहा बारा दिवस त्या नव्हत्या, त्यांच्यावर पण हे सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्या फॅमिलीकडे आपल्या समाजाने कसं बघायला पाहिजे की आपण या पूर्ण फॅमिलीला सपोर्ट करायला पाहिजे की या फॅमिलीकडे एक दुःखी गोष्ट झालेली आहे, त्या व्यक्तीवर हे झालं, आपण आधार दिला पाहिजे. तर आपल्या समाजातले त्यांच्या आजूबाजूचे लोक ते लिटरली ते जे पॅरेंट्स आहेत ते रडत होते की माझ्या आमच्या आजूबाजूचे लोक आमच्यासोबत आता खूप विचित्र नजरेने आमच्याकडे बघतात. आणि ही खरंच खूप दुःखी गोष्ट आहे की आपल्या समाजाने यावेळेस तरी स्टँड घेऊन की त्या व्यक्तीची, त्या फॅमिलीची किंवा त्या मुलीची काय चुकी. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमुळे, या समाजाच्या सगळ्या गोष्टींमुळे, काय म्हणतो आपण, त्यांच्या वाईट वर्तवणुकीमुळेच कदाचित अगोदरही या सगळ्या गोष्टी झाल्या असतील आणि त्या सगळ्या गोष्टी त्या फॅमिलीने लपवण्याचा प्रयत्न केला असतील, कारण त्यांना पुढे काय होणार आहे ह्या गोष्टी आपण समोर समोर आणल्या, पोलिसांकडे गेलो किंवा त्या त्या व्यक्तीबद्दल समजा आपण कंप्लेंट केली तर आजूबाजूचे लोक आपल्याला कोणत्या नजरेने बघतील आणि काय होईल या सगळ्या गोष्टींचा त्यांना एक अंदाज येत असेल, त्याच्यामुळे कदाचित पहिलेचे लोक लपत असतील. पण प्लीज हेही करू नका, कारण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या फॅमिलीसोबत या सगळ्या गोष्टी होतात त्या फॅमिलीला सपोर्ट करणं खूप जास्ती महत्त्वाचं आहे. ते पूर्ण संपूर्ण फॅमिली हादरून जाते या सगळ्या गोष्टींमुळे आणि वारंवार जेव्हा तुम्ही याच गोष्टी त्यांना परत परत विचारता तेव्हा त्यांना त्या गोष्टीचा फक्त त्रास होतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करू नका. आणि आणखी एक विनंती म्हणजे ही आहे, जसं आता मी आणि रजत आम्ही खूप मोठं नाही आहो, पण आम्ही इतकं तर समजूतदार आहो की या बाबतीत आम्ही बोलू शकतो, आम्हाला या सगळ्या गोष्टी समजतात आणि एक ॲज अ फॅमिली मेंबर लहान म्हणा मोठं म्हणा आम्ही तुमच्यापर्यंत एक बोलू शकतो ह्या सगळ्या गोष्टी. तर जर तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा कोणते तुमचे ग्रुप्स असतील त्या ग्रुप्सवर जर अशा प्रकारचे जर पोस्ट येत असतील ज्यामध्ये त्या व्यक्तीची आयडेंटिटी, ज्या मुलगी आहे त्या मुलीची जर आयडेंटिटी असेल, ॲड्रेस असेल, त्याच्या फॅमिली रिलेटेड काही गोष्टी असतील तर प्लीज अशा पोस्ट शेअर नका करू. आणि जी व्यक्ती शेअर करत असेल त्यांना सुद्धा सांगा की अशा पोस्ट नका शेअर करू. त्या विक्टीमला त्रास जो होणारा असतो, मी परत बोलत आहे, माहिती नाही पण मी परत बोलती आहे हीच गोष्ट की ज्या व्यक्तीवर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे त्या व्यक्तीला आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला खूप त्रास झालेला असेल. कदाचित मी आज ही व्हिडिओ बनवत आहे, आज व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या असंख्य फॅमिली मेंबर्स आहेत आणि त्यातलेही कदाचित एखादी म्हणेल की हो आमच्या या या फॅमिलीमध्ये किंवा हे हे फ्रेंड सर्कलमध्ये असं असं झालं होतं, पण कदाचित त्यांनी हे सगळ्या गोष्टी होतात की लाज येते, लोका लोक काय म्हणतील आणि त्यांनी ती गोष्ट लपवली असं म्हणतही असतील. आणि आणखीन एक गोष्ट मला बोलायची आहे इथे की जो मला डिफरन्स वाटला, जेन्युअनली सांगते, मी याच्या अगोदरही म्हटलेलं आहे, भारतात ज्या गोष्टी चांगल्या आहे मी खरंच खूप जास्ती त्याची प्रशंसा करते. इथे ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याही तुमच्यापर्यंत पोहोचवते, इथे वाईट ज्या गोष्टी आहेत त्याही तुमच्यापर्यंत पोहोचवते. आम्ही आता रिसेंटली जस्ट डिस्कस करत होतो की इथे मला असं कधी ग्रुप करून मुलं असे उभे आहेत आणि मुलींना टॉन्ट मारतात आहे किंवा काहीतरी बोलतात आहे, मी असं कधीही बघितलेलं नाही आहे. आणि आपल्याकडे आहे असा हा प्रकार बघितलेला आहे, अनुभवला सुद्धा आहे, कॉलेजमध्ये असताना, शाळा शाळेमध्ये असताना मैत्रिणींचं पण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही की नाही नाही भारतामध्ये या गोष्टी तर नाहीच आहे, आपल्या इकडे आहेत. सर्रास मुलं आपल्या गाड्या घेऊन कुठेतरी गोळा गोळा करून उभे असतात, मुलींना काहीतरी बोलतात. पण आता असं झालेलं आहे, आता मी असंही बघितलेलं आहे की बरेचसे जे आपले सोबतचे जे लोक आहेत ज्यांना या सगळ्या गोष्टी समजतात ते त्यांना तिथे थांबवतात की असं करू नका. पण ही गोष्ट खरंच खूप चांगली आहे. पण जे करतात आहे त्यांच्यापर्यंत माझी व्हिडिओ कधी पोहोचणार नाही, कारण माझ्या व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह, चांगली माहिती देणाऱ्या व्हिडिओ असतात आणि माहिती देणारा व्हिडिओ सहसा असे मुलं बिलकुल बघत नाही. पण जर तुम्ही बघत असाल माझी ही व्हिडिओ तर नक्की जे मुलं त्या मुलींना त्रास देत असेल प्लीज थांबवा त्यांना. आज तुम्ही एक पुढाकार घ्याल. मला इथे बसून सांगणं खूप सोपं आहे, करणं खूप कठीण आहे, माहिती आहे मला. तुम्ही कदाचित म्हणतही असाल की हो रुपाली, तुझं म्हणणं आम्हाला पटत आहे, तू तिथं सांगत आहे, तुला सांगणं कदाचित सोपं वाटत आहे, पण इथे करणं कठीण आहे. जर एखाद्या मुलाला आम्ही असं म्हणून दिलं, काय रे तू कशाला त्या मुलीला असं बोलत आहे, तर कदाचित तो मुलगा जर त्याला अँगर इश्यूज असतील, खूप असा राग करणारा असेल, तर त्या व्यक्तीला काही म्हणू शकतो, काही करू शकतो. पण एक पुढाकार सगळ्यांनी मिळून जर घेतला तर कदाचित पुढे जाऊन आपल्या महिलांना कमी त्रास होईल. आज आपल्या महाराष्ट्रात आपण इतकं चांगलं, म्हणजे आपलं इतकं नशीब चांगलं आहे की आपल्या महाराष्ट्रात अगोदरच्या काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे स्त्रियांसाठी, त्याच्यामुळे आपण खूप टळत आलेलो आहोत. आणि तोच एक अभिमान आहे कायम आमच्या याच्यामध्ये की नाही, आपल्या स्त्रिया तेव्हा किती व्यवस्थित होत्या, किती छान पद्धतीने फ्रीली सगळ्या राहू शकत होत्या. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी होतात आहे, दोन वर्ष, तीन वर्ष, सहा महिने, तर या गोष्टी वाईट वाटतात. बऱ्याचशा गोष्टी आहे बोलण्यासारख्या तुमच्यासोबत. आणि दुसरं म्हणजे की जे मी तुम्हाला म्हणत होते इंटरनेट, या सगळ्या गोष्टी ज्या होतात आहे, अगोदर लिमिटेड मोबाईल होते, छोटे मोबाईल होते, इंटरनेट पण खूप महाग होतं. आता अँड्रॉइड मोबाईल सगळ्यांकडे आलेले आहे, इंटरनेट पण स्वस्त झालेलं आहे. इंटरनेटचे फायदा आणि नुकसान दोन्ही आहे. तुम्ही कॉलेज शाळांमध्ये जर डिबेट कॉम्पिटिशनमध्ये जर बसला असाल तर तुम्ही इंटरनेटचे फायदे आणि नुकसान हे दोन्ही ऐकले असेल. फायदे भरपूर आहे, पण फायदा घेणारा पाहिजे, आणि नुकसान पण भरपूर आहे, आणि नुकसान पण ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत फास्टली पोहोचतं हे आपल्याला आता कळतच आहे. या इंटरनेटच्या माध्यमातूनच या सगळ्या ह्या घाणेरड्या गोष्टी पसरत आहे आणि त्याच्यामुळे ज्या ही जे चेन बनत आहे तर ह्या गोष्टीचे खूप वाईट वाटतं.
दुसरी गोष्ट म्हणजे की आता ही गोष्ट खूप छान आहे, गेल्या काही वर्षांपासून शाळेमध्ये गुड टच बॅड टच शिकवलं जाते. असं नाही की फक्त मुलींनाच, मुलांना सुद्धा शिकवलं जाते की जर कोणी अनोळखी व्यक्ती असेल, अनोळखीच नाही आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा, मग बोलताना खरंच लाज वाटते ही गोष्ट की बऱ्याचशा फॅमिलीमधनं अशाही काही घटना येतात की काकाणीच काहीतरी केलं, चुलत भावानीच काहीतरी केलं, आणि हे खरंच सांगताना खूप जास्ती वाईट वाटतं. स्पर्श कोणता चांगला आहे आणि कोणता वाईट आहे तर त्या क्षणी ते मुलं मुली सावरतात. पण बऱ्याचदा असं होतं की फॅमिलीमध्ये असताना सुद्धा या गोष्टी लक्षात येत नाही. तर पॅरेंट्सनी सुद्धा लक्ष द्या. मी कायच म्हणू शकते, मी खूप मोठी नाही, परत परत सांगते आहे, पण तुम्ही जास्ती समजदार आहात, तुम्ही तुमच्या फॅमिलीकडे जास्ती पद्धतीने चांगल्या पद्धतीने लक्ष देऊ शकता. संताप होता खूप जास्ती, खूप कमी प्रमाणात निघालेला आहे. आणि आम्ही जेव्हा आता आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये होतो, लिटरली आम्ही खूप जास्ती राग व्यक्त करून चुकलेलो आहे तिथे, आणि इथे व्हिडिओमध्ये खरंच खूप कमी संताप निघालेला आहे. तर जस्ट आता रजत पण आपल्याला जॉईन झालेला आहे.
तर ज्या काही गोष्टी होत आहे त्याबद्दल भारतात तुम्ही बघत असाल की किती प्रोटेस्ट होत आहे, सगळ्या गोष्टी लोक आपले मतं जे आहे ते ओपनपणे मांडत आहे. आणि खरंच ही काळाची गरज आहे की ज्या काही असले वाईट कृत्य आहे त्यावर खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेतल्या गेली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही असल्या गुन्हेगारांना शिक्षा होतात त्या शिक्षा झालेली जर न्यूज तुमच्यापर्यंत पोहोच असेल ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. प्रॉब्लेम हा होतो आहे की कुठेतरी असलं घाण काम होतं आहे, आपण त्या न्यूज तर खूप शेअर करतो, मी इकडे गेलो, आम्ही तिकडे गेलो, मेणबत्त्या घेऊन गेलो वगैरे वगैरे.
हो,
तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, ह्या न्यूज आपण शेअर करतो. पण त्यानंतर काही वर्षानंतर जी आपली न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यातनं त्या गुन्हेगाराला काय शिक्षा झाली ही शिक्षा आपण झालेली न्यूज कुठेही पोहोचवत नाही. हे मीडियाचं काम असो की आपण एक ॲज अ पर्सन म्हणून असो, आपण ह्या गोष्टी पुढे पोहोचत नाही.
आपले
या गोष्टी जर कोणत्या गुन्हेगाराला फाशी झाली आहे तर ती न्यूज जास्तीत जास्त शेअर करा, सो that अशा एखाद्या वाईट मनोवृत्तीच्या माणसापर्यंत जर ती न्यूज पोहोचली तर त्याच्या मनात एक भीती निर्माण होईल.
भीती हो
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सोबतच मुलांसोबत पण होतं, लहान मुलींसोबत पण होतं, पण मुलींसोबत मोठ्या प्रमाणात होतं, हे आपल्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
ठीक आहे. आणि आपण मुलांना समजवलं पाहिजे, ठीक आहे, की मुलींची रिस्पेक्ट कशी केली पाहिजे. मुलं मुली समान आहे त्याबद्दल काहीही म्हणणं नाही, पण जेव्हा एक फिजिकल गोष्टीचा प्रश्न येतो तेव्हा मुलांचा जोर म्हणा किंवा काही म्हणा हे जास्ती पडतं.
ट्रेनचं
ठीक आहे. तर मुलींना पण सेल्फ डिफेन्स वगैरे वगैरे टेक्निक शिकवल्या गेल्या पाहिजे. शाळेत हे कंपल्सरी झालं पाहिजे. जसं की तुम्ही गुड टच बॅड टच मुलींना शिकवत आहात, मुलांना शिकवत आहात, त्याचप्रमाणे फिजिकल ट्रेनिंगसुद्धा मुलींना कंपल्सरी शाळांमध्ये झालेलं असलं पाहिजे. काय झालं, अशी सिच्युएशन आली तर त्यात तुम्ही कसं वाचू शकता, ही आजचा काळ, आजची वेळ ही नाही आहे की ह्या विषयांवर बोलायचं नाही घरच्यांनी, की आज एक वडील म्हणून मी मुलीसोबत ह्या विषयावर कसं बोलू.
हो,
मला नाही वाटत की आजच्या काळात ह्या सगळ्या ही काळाची गरज आहे की तुम्ही ह्या सगळ्या विषयांवर ओपनली बोलले पाहिजे की हे बघ असं होत असेल, तिच्या मनात एक मुलीसोबत जर असं झालं तर तिच्या मनात हे नाही झालं पाहिजे की मी असं झालं माझ्यासोबत, मी माझ्या भावाला कसं सांगू, वडिलांना कसं सांगू.
बोललं पाहिजे. किंवा बाबाला कसं सांगू,
तिच्यात पण ही स्ट्रॉंग पाहिजे की मी जर हे सांगेल तर माझे वडील, माझ्या घरचे माझ्यासोबत खंबीरपणे उभे आहेत, ते माझ्या पाठीशी उभे आहेत आणि मला जर हा थोडासा प्रॉब्लेम, कारण बऱ्याचशा केसेसमध्ये असं झालं, म्हणजे एक स्टॅटिस्टिक जर बघितलं तर मोस्ट ऑफ the केसेसमध्ये असल्या गोष्टी घडतात त्या ओळखीच्या व्यक्तीकडनं आणि सोबतच तो जाण त्याच्याकडनं डायरेक्ट अशा गोष्टी होत नाही, होतात पण खूप कमी, म्हणजे ninety percent eighty five to ninety percent cases अशा असतात की तो व्यक्ती आपल्यावर काहीतरी त्याचे हे विचार आहेत हे आपल्याला दर्शवून देतो, पण आपण त्याच्याकडे त्या पद्धतीने लक्ष देत नाही आणि वेळेत आपण ती ॲक्शन घेत नाही.
विश्वास ठेवतील, लक्षात येत नाही,
तर त्यामुळे हे खूप गरज आहे, तुम्ही स्ट्रॉंगली बोला. मुलींना पण माझं म्हणणं आहे आणि माझं सगळ्यांना म्हणणं आहे की मुलांना सांगा, मुलांना सावरा की तुम्ही काय केलं पाहिजे. आणि फक्त हीच गोष्ट नाही की एका मुलीसोबत तुम्ही चांगल्याने वागा किंवा तिच्यावर काही अत्याचार करू नका, ही फक्त गोष्ट सांगून चालणार नाही.
चालणार नाही.
तर जर कुठे अशी गोष्ट होत असेल तर तिथे तुम्ही त्या गोष्टीला रोका. कोणावर जर अत्याचार होत असेल तर तुम्ही थांबवा. ही गोष्ट सुद्धा सांगणं तेवढीच गरजेची आहे, कारण बरेच वेळा असं होतं की गोष्ट काहीतरी घडत आहे आणि आपण नुसती बघायची भूमिका घेतो आणि आपण काहीही करत नाही.
खूप गरजेचं आहे,
तर त्यामुळे असल्या वाईट विचारांच्या लोकांची जी अशी कामं करण्याची जी प्रवृत्ती आहे तिला आणखीन बळ मिळतं. तर नाही, जर असं काही गोष्टी होत असेल वेळेवर थांबवा. की हा विषय असा आहे की ज्यामध्ये मी कोणाशीही जाऊन ओपनली बोलू शकते किंवा शकतो की माझ्यासोबत असं असं झालेलं आहे.
बोलू
तर हे आजच्या काळामध्ये हे आपल्याला वातावरण निर्माण करणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं.
म्हणजे एक मी एक पोस्ट वाचली आणि ती खरंच खूप मनाला म्हणजे एक मनाला लागून जातात ना, की म्हणजे मी हे म्हणत नाही की आज सगळ्या गोष्टी आहेत, न्यायालयाच्या प्रक्रियेतून गेलं पाहिजे, पण ह्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. पोस्ट अशी होती की आपण त्या समाजातून आलेलो आहे की आपण त्या काळातून आलेलो आहे, आपला इतिहास असा आहे की जिथे एका महिलेच्या महिलेवर जर अत्याचार झाले तर त्यासाठी महाभारत आणि रामायण घडलं, आणि आज आपण फक्त मेणबत्त्या घेऊन फिरतो आहे, दोन महिने तीन महिने फिरतो, त्यानंतर आपण सगळेजण विसरून जातो.
मग विसरून जातात.
दिल्लीमध्ये निर्भया केस झाली होती तेव्हा पूर्ण भारतामध्ये एक वेगळं निर्माण आंदोलन सारखं निर्माण झालं होतं. त्यानंतर काय, त्यांना सजा व्हायला जवळपास सहा सात वर्ष लागले आणि परत तोच विषय की ज्यांना फाशीची शिक्षा झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, ती न्यूज परत पुढे पोहोचलीच नाही.
हम्म
ती दोन दिवस तीन दिवस आली, आपल्याला वाटलं की चला त्यांनी असं असं केलं होतं, त्यांना शिक्षा झाली, that's it. ही गोष्ट पुढे कंटिन्यू पसरवणं हे आपलं काम आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आता थांबल्या पाहिजे.
कॅरी फॉरवर्ड नाही केलं. नाही थांबलं तर पाहिजेच. आणि याच्या रिलेटेड जे मूव्हीज येतात किंवा काही एपिसोड्स येतात तर ते त्याच्यामुळेच होतं की जास्तीत जास्त अवेअरनेस पसरली पाहिजे.
एक्झॅक्टली.
आता एक रिसेंटली तुम म्हणजे तुम्हाला वेळ असेल तेव्हा बघा तो तो मूवी, आम्ही रिसेंटलीच बघितलेला आहे. मे बी आम्ही त्या न्यूज बघत होतो त्याच्यामुळे तो मूवी पण आम्हाला हायलाईट झाला.
हां,
Welcome home म्हणून त्या मूवीचं नाव आहे आणि खरंच खूप हॉरर होतं ते बघितल्यानंतर. लिटरली असं वाटतं की असंही होऊ शकतं का, कारण अशा न्यूज गेल्या काही दहा वर्षापूर्वी वगैरे मी फॉरेन कंट्रीजच्या ऐकलेल्या होत्या की असं असं झालेलं आहे इन्सिडेंट. खरंच आपल्या देशामध्ये पण असं होतं आणि असं होत आहे ते दाखवलं.
आणि आम्ही पिक्चर बघितला की त्यामध्ये तो माणूस म्हणजे कशा मनोवृत्तीचे लोक असतात ना, की किती घाण विचारसरणी आहे त्यांची. आणि मग ज्याबद्दल आम्ही मूवी बघितला म्हटलं की यार सिरियसली, आणि मग ही खरी गोष्ट आहे कारण लिहून होतं.
बोलताना पण लाज वाटते मला की
आणि मग त्यानंतर आम्ही बघितलं तर ती नागपूरची घटना होती.
नागपूरची होती. म्हणजे विचार करा, भारतात नाही, महाराष्ट्रात नाही, विदर्भात ज्या ठिकाणावरून आम्ही आहोत तिथली ती घटना होती. म्हणजे आम्हाला इतकं असं वेगळं वाटलं की बापरे असं कसं असू शकते ना. पण आणि ज्या ते रिअल स्टोरी आहे, ज्या मुलीने ते फेस केलेलं आहे, म्हणजे ज्या मुलीने त्या माणसांना वगैरे मारलेलं आहे नंतर त्या मुलीची इंटरव्ह्यू सुद्धा आहे. ते ते पण तुम्ही युट्यूबवर बघू शकता. त्याच्या बहुतेक मी लिंक देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता बुलढाण्याला पण झालं, बदलापूरला पण इन्सिडेंट, म्हणजे असं झालं की कोलकाता केस झाली आणि त्यानंतर back to back back to back याच केसेस येत गेल्या.
आणि असं नाही की होत नाही, होत आधी पण आहे आणि आता पण स्टॅटिस्टिकनुसार जितके काही गोष्टी होतात त्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट फार कमी होतात, which means की आपल्यापर्यंत ज्या पोहोचत आहेत त्या हार्डली एक दोन चार पाच टक्के आहेत, पंच्याण्णव
हा तेच तेच ना, समाज त्यांना बॉयकॉट करतो, त्यांना वेगळ्या नजरेने पाहायला लागतो, त्या मुलीकडे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात, त्याच्यामुळे लोक घाबरतात, स्वाभाविक आहे.
बरोबर
म्हणजे प्रत्येक पॅरेंट्सला ही भीती नसायला पाहिजे की माझी मुलगी आज शाळेत गेली तर ती व्यवस्थित घरी येईल का, ती मुलगी लहान असो किंवा मोठी असो, प्रत्येक पॅरेंट्सला एक भीती राहतेच आणि मुलगी म्हटल्यानंतर तर जास्तीच भीती राहते.
येईल की नाही. आणि जसं की आम्ही म्हटलं की प्रोटेस्ट होत आहे, भारतात होत आहे, महाराष्ट्रात होत आहे, सगळीकडे होत आहे, लोकांनी ओपनली चर्चा केली पाहिजे. त्याचप्रमाणे जर्मनीमध्ये देखील ह्या सगळ्या गोष्टींवर प्रोटेस्ट करण्यात आला आणि बरेचसे लोकांनी पोलिसांची परवानगी घेऊन ऑफिशियली जो आहे तो या सगळ्या विषयांवर आपलं मत मांडलं, ओपनली प्रोटेस्ट केला. या सगळ्या गोष्टी ज्या आहे या झाल्या नाही पाहिजे आणि जर होत आहेत तर त्यावर खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्यात आली पाहिजे.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, फक्त भारतातच नाही बाकी ठिकाणी ह्या गोष्टी होतात. फक्त इतकंच आहे की आपल्या भारतामध्ये सगळ्या न्यूज सगळीकडे पसरतात आणि इकडे मात्र त्या गोष्टी होतात पण मग त्या न्यूजच पसरत नाही किंवा त्या न्यूज बाहेरच येत नाही, दाबल्या जातात.
आणि वेळोवेळी त्या गोष्टी दाबल्या जातात, म्हणजे पोलिसांकडनं म्हणा वेळेत ॲक्शन घेऊन किंवा काही पण होतात, होत नाही असं आम्ही म्हणत नाही आहे.
आणि आणि यावर तुम्हाला जर खरंच माहिती पाहिजे असेल की युरोपियन कंट्रीजमध्ये पण अशा गोष्टी होतात का, त्या मांडायसाठी आम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन काढून तुमच्यासमोर आम्ही व्हिडिओ घेऊन येऊ.
आणि तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही भारतात होत आहे सगळीकडे माहीत आहे, पण इकडे पण ह्या गोष्टी होतात का, कुठल्या प्रकारच्या होतात, किती प्रमाणात होतात,
कारण इथले लोक कारण इथले लोक म्हणजे रिस आम्ही तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, एक पार्टी होती आणि एक इथला जर्मन व्यक्ती आमच्या पार्टीमध्ये होता आणि त्यांनी हा टॉपिक मांडला होता की अरे आम्ही यूट्यूबवर बघितलं भारतामध्ये असं असं होतं म्हणून, या रिलेटेडच होत्या सगळ्या गोष्टी.
हम्म.
तर त्यावेळेस म्हटलं, त्यावेळेस आम्हाला जर्मनीतल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती झाल्या होत्या, पण तेच आहे ना, यूट्यूबवर भारताचं मटेरियल सगळं अवेलेबल आहे, तेच तुम्ही जर्मनीचं किंवा बाकी कंट्रीचं सर्च करायला जाल तर तुम्हाला नाही मिळणार.
माहिती झालं का तुम्हाला नाही मिळणार. तर जर तुम्हाला वाटत असेल की इथल्याही गोष्टींबद्दल आम्ही शेअर केलं पाहिजे किंवा जर अशा गोष्टी इथे झाल्या तर इथे काय ॲक्शन घेतल्या जातात, कुठल्या प्रकारे रूल्स आहेत इथे, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा, आम्ही त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवू.
हो, कॉमेंट करून सांगा. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आमचं मत मांडलं, आमच्या मनामध्ये जो एक एक राग होता झालेली आहे आमची,
आणि बरेचसे शब्द असे आहे की जे नाही बोलू शकत आम्ही व्हिडिओमध्ये, पण राग प्रचंड आहे,
नाही बोलू शकत खरंच. आणि तुम्ही पण हे ऐकताना बघताना तुम्हालाही तेच वाटत असेल की हातात काठी असेल तर आत्ता जाऊन त्या व्यक्तीला मी मारेल, इतकं म्हणजे स्वतःला राग येतो. पण आपल्याला तेच आहे, न्यायव्यवस्थेवर एक विश्वास ठेवावा लागणार आहे.
विश्वास ठेवायचा आहे,
आणि मला आता अगोदरच्या काळापेक्षा आता खूप खरंच खूप लोक ओपनली बोलतात आहे. न्यायव्यवस्था पण मला असं वाटतं की याबद्दल खूप छान छान डिसिजन्स घेतील, स्ट्रॉंग डिसिजन्स घेतील, ज्याच्यामुळे जे आपले लॉज आहे मुलींबद्दलचे किंवा या सगळ्या गोष्टींबद्दलचे स्ट्रॉंग होतील. आणि पुढे जाऊन येणाऱ्या काही वर्षांमध्ये आपण बघू की नाही आता लोक घाबरायला लागले या सगळ्या गोष्टी करत असताना, या गोष्टी करायचा विचार करत असताना सुद्धा विचार करतील की नाही आपलं लॉ खूप जास्ती स्ट्रॉंग आहे आणि आपल्यावर खूप बेकार एक काय म्हणतं स्ट्रॉंग ऍक्शन घेतल्या जाईल. विचार करताना पण ते घाबरले पाहिजे,
घाबरले पाहिजे, घा एक भीती निर्माण झाली पाहिजे. जे काही आहे त्या सगळ्यांबद्दल एक भीतीचं निर्माण एक भीतीचं वातावरण असल्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झालं पाहिजे.
झालं पाहिजे,
आणि हे निर्माण करणं फक्त सरकार आणि फक्त न्यायव्यवस्थेचं नाही, तर आपलंही तितकंच जबाबदारी आहे.
प्रत्येकाचं आहे.
आणि आशा करतो की प्रत्येक जण आपल्यापैकी ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडेल.
येस,
तर आज आम्ही म्हणणार नाही की व्हिडिओला लाईक करा, लाईक करण्यासारखी व्हिडिओ नाही आहे, पण जर तुम्हाला आमचं मत पटलं असेल किंवा तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून सांगा,
हो पटलं असेल, हो खरंच लिहून पाठवा आम्हाला. आम्ही आमचं मत मांडलं, आम्ही आमचे विचार तुमच्यासमोर व्यक्त केले. तुमच्याही मनात काही विचार असतील तर मला खरंच प्लीज कॉमेंट्समध्ये लिहा.
कॉमेंट करून सांगा.
त्या कॉमेंट्सच्या मी जेही तुमचं मत आहे ते मत परत एका व्हिडिओमध्ये मी घेऊन येईल की तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे एक चांगलं डिस्कशन आपलं होईल आणि मला लिहून पाठवलं तर खरंच खूप छान वाटेल.
राईट,
तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन लोकांसाठी खूप चांगली सुवर्ण संधी आहे जॉबबद्दलची, त्याबद्दल मला खरंच खूप छान व्हिडिओ बनवायचे आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की मला खरंच त्या लोकांना मदत करायला नक्कीच आवडेल जे ड्रायव्हर, कार्पेंटर, प्लंबर जे कायम मला कॉमेंट्स करत असतात की आम्हाला जॉबची गरज आहे, आणि मी अगोदर त्यांना अजिबातही चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स नव्हती देऊ शकत, कारण माझ्याकडे काही ऑप्शन्स नव्हते. पण आता आपल्या सरकारांनी सरकारने करार केलेला आहे त्या सगळ्या गोष्टींबद्दल, इथल्या खर्चाबद्दल आणि सगळ्या सगळे डिटेल्स तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची आहे. तर येणाऱ्या व्हिडिओसाठी कनेक्टेड राहा. हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण लवकरच. तुम्ही तुमच्या परिवाराची, आजूबाजूच्या लोकांची, मुलींची, सगळ्यांची काळजी घ्या, लक्ष ठेवा.
सोबतच आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.